अध्यक्ष साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता दरवर्षीप्रमाणे या माघ पौर्णिमेला चांगली अशी अ, खंडोबरायाची यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे यावर्षी?
साहेब, यावर्षी खूप असा सुंदर असा प्रतिसाद आहे. आज अ, पानफुल आणि तळी भंडाराची यात्रा आहे. उद्या आणि परवा दोन दिवस बैलगाड्याच्या ज्या शर्यती आहेत. यावेळेला अ, भाविकांचा खूप असा चांगला प्रतिसाद आहे. तरी पण मुलांच्या श- परीक्षा चालू असल्या कारणानं आणि आडवार आल्यामुळं जर रविवार शनिवार सुट्टी दिवस जर जोडून आला तर अ, पन्नास टक्क्यांनी पंचवीस टक्क्यांनी गर्दी वाढते अजून. तर आज थोडासा तो अ, परिणाम आहे. परंतु आजचा वर्ग दर्शन घेण्यासाठी तळी भंडारासाठी आणि कुलधर्म कुलाचारासाठी असणारा भाविक आहे आणि उद्याचा आणि परवा जो भाविक येणार आहे तो बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा शर्यतीचे मालक आहेत उद्याला. अशी तीन दिवसाची यात्रेचं नियोजन आहे.
काय पार्किंग व्यवस्था कशी केलेली आहे?
पार्किंग व्यवस्था साहेब, अ, म- मंदिराच्या जागेमध्ये पार्किंग व्यवस्था केली आहे आणि मंदिराकडे येणारे तीन रस्ते आहेत. तर एक रस्ता वन वे येण्यासाठी ठेवलेला आहे आणि दोन रस्ते दोन्हीकडे बाहेर पडण्यासाठी ठेवले आहेत. आणि त्या ठिकाणी अ, पंचवीस पोरांचं अ, स्वयंसेवकांचं नियोजन करून त्याच्यावरती ठिकठिकाणी अ, विश्वस्त मंडळाचे दोन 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 असे टीम तयार करून जागजागी विश्वस्त मंडळाची माणसं त्या ठिकाणी था बसून आहेत.
का आता या आपल्या ट्रस्टच्या वतीने काय काय सुधारणा झालेली आहे आतापर्यंत?
साहेब, आता या ट्रस्टच्या वतीनं आतापर्यंत आम्ही अ, ही जागा डेव्हलप नव्हती, त्या अ, देवस्थानची जागा डेव्हलप केली आहे आणि काही जागा ही अ, आराखड्याच्या नि- नियमानुसार अ, नेता बनलेल्या आराखड्याच्या याच्यानुसार नियोजित जा काय कार्यांसाठी जागा रिझर्व करून ठेवली आहे आणि डी पी आर तयार केलेला आहे. आणि आता आम्हाला क वर्ग न नवीनच भेटलेला असल्या कारणानं आताशी आम्हाला सुरुवात झाली आहे निधी मिळण्यासाठी. आता पहिलेच अ, दा मा माझ्या आमदारांनी अतुल शेठ बेनके साहेबांनी अ, मागल्या टप्प्यामध्ये आम्हाला वीस लाख रुपये रस्त्यासाठी दिले आणि आता चाळीस लाख रुपये अ, अ, पुलासाठी दिले आहेत. आणि आता चालू अ, चालू वर्षाच्या याच्यामध्ये पैसे मिळतीलच. आणि आता आम्ही क तीर्थक्षेत्राच्या लासून बससाठी आमचा आता प्रयत्न चालू आहे.
काय शासनाकडून किती निधी आलाय आतापर्यंत?
शासनाकडून आम्हाला आता एक पन्नास ते साठ लाख रुपये निधी फक्त या आतापर्यंत आलेला आहे, परंतु त्यातलं चाळीस लाखाचं काम होणे बाकी आहे. मंजूर आहे पण काम बाकी आहे अजून.
खंडोबरावर या ठिकाणी धामणखेल अनेक लोकांची श्रद्धा आहे. साधारणपणे कुठून कुठून लोक येतात दर्शनासाठी?
नगर, पारनेर, आंबेगाव, शिरूर, संगमनेर, मुंबई, पुणा या भागातून अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. त्याच्यामध्ये बैलगाडीतून प्रवास करणाऱ्या भाविकांची संख्या ही सगळ्यात जास्त आहे. गेल्या अनेक वर्षाची दीडशे दोनशे वर्षांपासूनची परंपरा आहे. भाविक भक्त आताच्या जमान्यामध्ये ज्या लोकांकडे स्कॉर्पिओ, बोलेरो, मोठे मोठे फोर व्हीलर गाड्या आहेत, ती लोक सुद्धा या ठिकाणी आपला कुलधर्म कुलाचार करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने येत असतात. त्यांची बैल, त्यांची गाडी आणि त्यांच्या राहण्याची या ठिकाणी व्यवस्था, या ठिकाणी मुक्कामी लोक येतात आणि आपलं मनोभावे दर्शन घेऊन जात असतात.
आज किती आतापर्यंत किती भाविकांनी दर्शन घेतलंय का अंदाज?
पन्नास हजारापेक्षा जास्त भाविकांनी दर्शन घेतले. दुपारच्या उन्हामुळे थोडी गर्दी आता थोडी कमी झाली होती, परंतु एक चारच्या नंतर गर्दीचा फ्लो आणखी वाढतो दरवेळेसप्रमाणे, अशी आम्हाला एक माहिती आहे.
नाही, पन्नास हजारापेक्षा जास्त अ, गर्दी आज या ठिकाणी होणार आहे. आता उद्या या ठिकाणी बैलगाड बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय, कसं नियोजन आहे?
बैलगाडा शर्यतीने आज माघ पौर्णिमा ही देवदर्शनासाठी यात्रा, माघ पौर्णिमा ही देवदर्शनासाठी यात्रा आहे. म्हणजे माघ पौर्णिमा आज आज सगळ्या भाविकांना देवदर्शन वगैरे शांततेत भेटलं. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की सुट्टीचा सुट्टीचा वार नाही, त्याच्यामुळे लोकांचा प्रवाह येताना आहे ना सावकाश येतोय. म्हणजे सुट्टी असली असती तर एकदम आली असती लोक, पण आता सावकाश पद्धतीने येऊन व्यवस्थित. आणि उद्या जी बैलगाडा यात्रा आहे ती उद्या आणि परवा अशा पद्धतीने चारशे पार करून गेलेला टोकन आहेत, तरी चारशे पेक्षा पार टोकन आहेत.
चारशे पेक्षा जास्त,
त्याच्यामुळं दोन दिवसात उरकणे अशी शंका असताना सुद्धा दोन दिवसात ती यात्रा उरकवायची. यात्रा कमिटीने अतिशय सुंदर नियोजन बैलघाटाचं केलेलं आहे, स्वयंसेवकांनी केलेलं आहे. गावातील सर्व तरुण वर्ग आहे, सर्व संस्थांचे पदाधिकारी आहेत, सर्व ग्रामस्थ आहे. अतिशय एकजुटीने सर्वजण यात्रेमध्ये सहभागी आहेत.
चारशे टोकन हा आतापर्यंत उच्चांक आहे.
सर, चारशे सात.
तसं पाहायला गेलं तर दरवर्षी होतो जे उच्चांक हा चारशे साडेचारशे होतो, पण आम्ही थांबवलं, म्हणजे ड्रॉ थांबवला आम्ही. त्या चारशे सव्वा चारशेच्या पुढे आम्हाला जायचं नाही, कारण उरकणार नाही यात्रा. यात्रा कमिटी असेल, गावातले ग्रामस्थ असेल, विविध संस्थांचे सगळे पदाधिकारी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आता आपण एवढ्यामध्ये बास करू. दोन दिवस चांगल्यापैकी नियोजन करता येईल, आनंद घेता येईल. तळ्याचं नियोजन केलेलं आहे. आणि पहिली गोष्ट जो घाट आहे त्या घाटासाठी जे जे सौजन्य आहे ज्या जागा मालकांचं, त्यांचंही अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे सर्व मालकांचं.
या ठिकाणी अजून कोणत्या गोष्टी तुमच्या क- म्हणजे कल्पना आहे किंवा विचार आहे की सुधारणा करण्याचा?
साहेब, या ठिकाणी आम्ही आता डी पी आरमध्ये आराखड्यामध्ये सर्व गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. अ, आम्हाला या ठिकाणी सुंदर असं एक भक्तभवन बनवायचं आहे. सुंदर असा बैलगाड्याच्या घाटाचं पण आम्हाला चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी भक्तभवन असेल, पार्किंग व्यवस्था असेल, काही रस्त्यांची कामं अजून पेंडिंग आहेत, ते रस्त्यांची कामं करायची. आणि या ठिकाणी मंदिराला अ, या ठिकाणी जो जु- जुन्या काळामध्ये कलर दिलेला आहे तो कलर काढायचं काम चालू आहे आता. जे दगडी का- दगडी कामावरती जो कलर दिलेला आहे तर त्यासाठी औरंगाबादवरून आम्ही अ, एक टेक्निकली टीम मागवलेली आहे आणि त्या टीम टीमच्या माध्यमातून आम्ही तो कलर काढायचं नियोजित केलेला आहे. अ, दगडी स्ट्रक्चर जे पूर्वीचं जुनं आहे ते आम्हाला ते ओपन करायचं आहे. अशा पद्धतीनं नाविन्यपूर्ण कामं या ठिकाणी आम्हाला करायची.
तसं काय जे अं, लोकप्रतिनिधींकडून प्रतिसाद मिळतोय तसा?
नाही नाही लोकप्रतिनिधी सगळ्यांकडूनच चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण सर्वांचंच कुलदैवत असल्या कारणानं या ठिकाणी कुठलाही पक्ष असा भेदभाव कुठलाच नसतो. सर्व प्रतिनिधी लोकप्रतिनिधींचं चांगल्या प्रकारचे सहकार्य असतं, त्यामुळेच आम्हाला क दर्जा तीर्थक्षेत्र प्रा- प्राप्त झालं. आता आमची ब दर्जासाठी प्रयत्न चालू आहे.
तसं सर पाहायला गेलं ना तर सगळ्या प्रतिनिधींचं सहकार्य आहे. म्हणजे माजी आमदार असतील, आजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आजी माजी सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, कारण की सर्व पंचक्रोशीतले जवळपास आहे. आता तसं पाहायला गेलं तर प्रत्येक अं, सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक प्रतिनिधींनी या देवस्थानावरती नक्कीच उजवी बाजू दिलेली आहे. आणि आता जरी अं, शरददादांच्या माध्यमातून आम्ही काही सादर केलेली आहेत विकास आराखड्यापैकी चाळीस पन्नास लाखापर्यंत, काही आताच्या डी पी आर मध्ये डी पी डी सीची मिटिंग जी झाली त्याच्यामध्ये नक्कीच काही मंजुऱ्या करून होतील असं पद्धतीने.